नमस्कार, अ, माझ्या मुलीचे नाव श्रीषा रुद्रेश तावरे. अ, ती अ, माझं मूल माझा अभिमान यामध्ये तिने पार्टिसिपेट केलं होतं. तर तिने अ, याच्यामध्ये जेवढे सगळं मी तिचे ॲक्ट करून घेतले तिने ते त्यामध्ये असं म्हणजे भरपूर रिस्पॉन्स दिला मला. अ, पण तिचं डेली रुटीन जे आहे तिने ते सगळं त्याच्यामध्ये मी ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्याच्यापेक्षाही जास्त ती काही क- घरी करते. अ, घरी आल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तिचं ते अ, जेवण, अभ्यास करणं, अ, आवरून ठेवणं, जेवढी खेळणी घेतली तेवढी सगळे आवरून ठेवणं, म्हणजे ती शिस्त म्हणजे स्कूलमध्ये पण तेवढं सांगितलं जातं आणि म्हणजे स्कूलमध्ये जसं सांगतात की अ, ह्या गोष्टी आपण अशा अशा केल्या पाहिजे, तसं ते सगळं फॉलो करते. अभ्यास पण अ, सगळा व्यवस्थित जेवढा सांगितला तेवढं केल्याशिवाय तिला चेन पडत नाही की ती अभ्यास पहिला कंप्लीट करून टाकणार आणि त्याच्यानंतर अ, जे बाकीचं अ, खेळणी असतात अ, किंवा अ, बाकीचं काय असतं सामान की अ, टिफिन ठेवायचा असतो, बॉटल भरायची असते, ती बॉटल काढायची सॅकमधून, ह्या गोष्टी सगळ्या ती करते. अ, आणि परत खेळ खेळायला सुद्धा म्हणजे ती अशी अ, बाहेर सगळ्यांच्या बरोबर अशी खेळायला वगैरे जाते. आणि स सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ती सगळं सांगितलेलं ऐकते. म्हणजे जेवढं आपण तिला सांगू, प्रार्थना म्हणून घे, अ, देवपूजा करून घे, असं सांगितलं की ते सगळ्या त्या गोष्टी अ, लगेच फॉलो करते. म्हणजे तिला असं अ, सगळं सांगितलेलं कळतं आणि ती सगळं ऐकते पण. त्याच्यामुळे मला तिचा खूप अभिमान आहे की अ, ती माझं ऐकते, सगळं घरच्यांचं, आजी आजोबांचं आणि तिच्या म्हणजे सगळ्यात सगळ्या जे लोक सगळं सांगतात ना त्या सगळ्यांचं ऐकते. त्याच्यामुळे मला तिचा अभिमान आहे.